इस्लामपूर नगरपरिषदेच्या नगररचना विभागाचा भोंगळ कारभार, शिवसेना आक्रमक, मुख्यमंत्र्यांकडे केली तक्रार. इस्लामपूर नगरपरिषदेच्या नगररचना विभागाच्या वतीने गुंठेवारी व रेखांकन मंजुरीच्या नावाखाली भरमसाठ फी आकारली जात असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून शिवसेना तालुका अध्यक्ष सागर मलगुंडे यांच्याकडे करण्यात आल्या. या तक्रारी व लोकांना होणारा त्रास लक्षात घेता शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख आनंदराव पवार यांच्या नेतृत्वाखाली वीस मे रोजी मुख्याधिकारी तथा प्रशासक यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात माफक फी आकारण्याची विनंती केली होती. तसेच संबंधित अभियंत्याची बैठक घेऊन त्यांना या संदर्भात काहीतरी तोडगा काढण्याची विनंती करण्यात आली होती. परंतु ज्या अभियंत्यासंदर्भात तक्रारी येत होत्या त्याने एका वृत्तपत्र व शिवसेना कार्यकर्त्यावर आबरू नुकसानीचा दावा टाकणार असल्याचे पत्र शिवसेना कार्यकर्त्यांना जारी केले. आज नगरपरिषदेच्या नगररचना विभागाकडून संबंधित अभियंत्याकडून नागरिकांना होत असलेला त्रास बंद करण्यासाठी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार केली असल्याचे सागर मलगुंडे यांच्याकडून सांगण्यात आले. बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन वायदंडे यांनी. मलगुंडे पुढे चॅनेलशी बोलताना काय म्हणाले ते पाहू.
मेला आपल्या इस्लामपूर नगरपालिकेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी यांच्याकडं एका अभियंत्याच्या वतीनं शहरातील नागरिकांची चाललेली आर्थिक पिळवणूक थांबावी या आशयासाठी निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्हाला या शहरातील जनतेची पिळवणूक थांबल असं वाटलं होतं. पण तसं न करता त्या मुख्याधिकारी प्रशासकांनी एक कागदोपत्री का उडवाउडवीचे उत्तर देऊन त्या निवेदनाला कचऱ्याची टोपली दाखवण्याचं काम त्यांनी केलं. त्याच बाब त्यानंतर आम्ही चोवीस पाचला म्हणजे चोवीस मेला दुसरं निवेदन त्यांना दिलं. त्या निवेदनात आम्ही म्हटलं होतं की संबंधित अभियंता असतील, नगररचना विभागातील लोक असतील, यांच्यावर एक आळा घालण्याचं काम प्रशासक म्हणून तुम्ही केलं पाहिजे. इस्लामपूर नगर परिषद ही या शहरातील अडुसष्ट हजार लोकांना न्याय देण्याची एक संस्था आहे. एकशे सदुसष्ट वर्ष जुनी ही संस्था आहे. या शहरातील नागरिकांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होता कामा नये ह्या पद्धतीचा आम्ही त्यांना विनंती केली, पण त्या पद्धतीनं प्रशासकांनी आम्हाला किंवा शहरातील जनतेला न्याय देण्याचा कुठलाही प्रकार त्यांनी केलेला नाही. या बाबतीत आम्ही परत विचार केला असता तर आम्हाला एक गंभीर स्वरूपाच्या काही गोष्टी लक्षात आल्या की संबंधित जो अभियंता आहे त्या अभियंत्यानं ज्यावेळी एखादा रेखांकन नकाशा लेआउट तयार होतो, तयार झाल्यानंतर त्याच्यावर नगरपालिकेच्या संबंधित मुख्याधिकारी असतील, नगररचनाकार असतील यांच्या सही शिक्क्याचा तो नकाशा म्हणजे तो शासकीय अभिलेख झाला आणि शासकीय अभिलेखावर स्वतःचं नाव टाकणं हे अत्यंत गंभीर स्वरूपात आहे. तर त्या नकाशावर त्या अभियंत्याने स्वतःचं नाव टाकलंय, माझ्या पूर्व परवानगीशिवाय प्रशासनानं किंवा इतर कोणी संबंधित व्यक्तीनं यात काही फेरबदल असतील किंवा हस्तक्षेप करू नका असं नमूद केलेलं आहे. आणि हे नमूद करत असताना माझा असा आपल्या माध्यमातून सवाल आहे, ह्या अभियंत्याची निवड नियुक्ती कुणी केली, त्याचा काय पुरावा आहे का? आपण प्रशासक म्हणून ज्यावेळी तिथं बसत बसत आहात यावेळी दोन हजार तीनच्या शासन निर्णयानुसार गुंठेवारी रेखांकनविषयी फीचा शासन निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर दोन हजार तेरा साली महाराष्ट्र शासनाचा एखादा अभियंता किंवा एखादी कंपनी किंवा एखादा आर्किटेक्चर असू दे किंवा संबंधित काही लोकांची नियुक्ती जर करायची असेल त्या बाबतीत महाराष्ट्र शासनानं शासन निर्णय करून दरसूची ठरवलेली आहे. त्या दराबाबत आपण काय माहिती घेतली आहे का? त्या पद्धतीनं आपली त्या अभियंत्याची नेमणूक आपण केली आहे का? हे काहीही या प्रशासकांना माहिती नाही. अनागोंदी कारभार चालू आहे. नगररचना विभागाचा कारभार चव्हाट्यावर आलेला आहे आणि अतिशय लोकांना हेलपाटे मारून त्रास देऊन आर्थिक पिळवणूक करणारा हा प्रकार उघडकीस आल्यानंतर आपलं दुकान बंद होतंय का या विचारानं त्रस्त होऊन त्या अभियंत्यानं आमच्यावर दोन दोन कोटीला अब्रू नुकसानीचं नोटिसा आम्हाला काढलेलं आहे. आम्ही शिवसेना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या नियमाप्रमाणे आमची वाटचाल सुरू आहे. या शहरातील जनतेला न्याय द्यायसाठी आम्ही प्रसंगी रस्त्यावर उतरू, केसेसचं भीती घालून आम्हाला थांबवण्याचा हा प्रकार म्हणजे हास्यास्पद आहे, याचा मी निषेध करतो. आमच्यावर आणि किती गुन्हे दाखल झाले तर या शहरातील जनतेला न्याय दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. संबंधित अधिकारी असतील किंवा संबंधित अभियंता असेल, आमचे नेते या जिल्ह्याचे प्रमुख आनंदराव पवार बापू यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. यांच्यामार्फत आम्ही राज्याचे मुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे या अधिकाऱ्यांचं निलंबन व्हावं आणि यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी या बाबतीत मागणी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर या शहराला काळीमा फासणारी घटना अशी आहे की या नगरपालिकेच्या आस्थापनावरील प्रशासकीय कार्यकाळातले पन्नास ठराव आढळून येत नाही आणि हे ठराव असे आहेत की ह्या ठरावाद्वारे प्रशासकांनी खरेदी विक्री असतील किंवा नगररचनेचे काही ठराव असतील, बांधकामाच्या बिलाबाबतचे असतील, आरोग्याचे काही ठराव आहेत, या ठरावानं काय निर्णय केलेत हे जनतेसमोर आलं पाहिजे आणि हे ठराव गेले कुठं या बाबतीत चौकशी झाली पाहिजे. याची आम्ही माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना प्रत पाठवले. माननीय मुख्याधिकारी साहेबांच्याकडे आम्ही जिल्हा प्रमुखांच्या मार्फत हे निवेदन पाठवलेलं आहे. याची लवकरात लवकर हे प्रकरण तडीस नेऊन यांच्यावर योग्य त्या पद्धतीने कारवाई करण्याची जबाबदारी शिवसेनेची आहे, ते आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही.